भुसावळ शहरातील सार्वजनिक रेस्ट हाऊसमध्ये अ, पाच कोटीचं काम चालू आहे. त्या पाच कोटीच्या कामामध्ये अ, सध्या रेती बंद आहे. ही रेती निष्कृत दर्जाची रेती या बांधकामामध्ये वापरली जाते.
भुसावळ शहरात नव्याने होत असलेल्या शासकीय विश्रामगृहाच्या पाच कोटी रुपयांच्या बांधकामात निकृष्ट दर्जाची माती मिश्रित रेती बांधकामासाठी वापरली जात आहे. या बांधकामाचा ठेकेदार कोण आहे, त्याला कोणाचा आशीर्वाद आहे, असा आरोप आरपीआयचे सुदाम सोनवणे यांनी केला आहे. याबाबत बांधकाम विभागाचे तायडे यांना फोन केला असता ते फोन घेत नाही. त्यामुळे प्रांताधिकारी जितेंद्र पाटील व तहसीलदार नीता लबडे यांनाही निकृष्ट रेतीबाबत सांगितले आहे. तसेच रेती बंद असताना ही रेती आली कुठून, वर्क ऑर्डरनुसार हे काम होत आहे का, या ठेकेदारावर आशीर्वाद कोणाचा आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा काम बंद पाडण्यात येईल, असा इशारा देखील सुदाम सोनवणे यांनी दिला आहे. या निकृष्ट माती मिश्रित रेतीबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा माहिती दिली आहे. त्यांच्याकडे रीतसर तक्रार देणार आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई झाली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयावर आरपीआय तर्फे आंदोलन करण्यात येईल. तसेच संबंधित बांधकाम विभागाचे तायडे यांना वारंवार फोन करून सुद्धा ते फोन घेत नाही, याचा अर्थ ते या निकृष्ट दर्जाच्या बांधकामात सहभागी आहे, त्यामुळे त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे, असेही सुदाम सोनवणे यांनी म्हटले आहे. यावेळी शरद सोनवणे, सुनील ढिरवे, विजय मोरे, सुनील रायमोडे, भीमराव वाघ, रमेश वाघ उपस्थित होते.
आज भुसावळ शहरातील सार्वजनिक रेस्ट हाऊसमध्ये अ, पाच कोटीचं काम चालू आहे. त्या पाच कोटीच्या कामामध्ये अ, सध्या रेती बंद आहे. ही रेती निष्कृत दर्जाची रेती या बांधकामामध्ये वापरली जाते की जे कोणी मातीचं, याच्यात पूर्ण माती मिक्सचर आहे, हे रेती या कॉलममध्ये पाच कोटीच्या कॉलममध्ये टाकली गेलेली आहे. कारण हा ठेकेदार कोण आहे, याच्यावर कोणाचा हात आहे, इथला अधिकारी क- तायडे साहेब, मी त्यांना फोन केले, त्यांनी माझे फोन उचलले नाही. मी एस डी एम साहेबाला सांगितलं की मॅडम तुम्ही जाग्यावर या. एस डी एम साहेबांना सांगितलं की तुम्ही तहसीलदार मॅडमला फोन करा. मी मॅडमला फोन केला, सांगितलं की रेती बंद असताना ही रेती आली कुठून, आल्याच्या नंतर ही रेती अशी का वापरली गेली, वर्क ऑर्डरनुसार हे काम होत आहे का, हा ठेकेदाराला आशीर्वाद कोणाचा आहे, याच्यावर कारवाई झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही काम बंद पाडू. असं भ्रष्टाचाराचं काम आणि बोगस पद्धतीचं काम आम्ही रिपब्लिकन पक्ष चालू देणार नाही, त्याला हाणून पाडू. आणि जो कोण ठेकेदार असेल त्याच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, त्याला काळ्या लिस्टमध्ये टाकलं गेलं पाहिजे की जेणेकरून सरकारचे घे सरकारकडनं जे मिळालेले पाच कोटीचं काम आहे ते चांगल्या पद्धतीने काम झालं पाहिजे. तुम्ही ते फत्र पहा, त्या फत्रामध्ये शंभर टक्के माती मिळालेली आहे. हे पूर्ण माती आहे, हे रेती नाही आहे. कोण आहे तो ठेकेदार, कोणाचा आशीर्वाद आहे याच्यावरती, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. माझं पत्रकार बंधूला एकच विनंती आहे, मी याची दखल कलेक्टर साहेबाला सुद्धा फोन केलेला आहे. कलेक्टर साहेबांनी सांगितलं तुम्ही माझ्याकडे पत्रव्यवहार करा, मी त्या कले प- ठेकेदारावरती कायदेशीर कारवाई करेल आणि जो बी पार्टनर ज्याच्यात जो बी असेल याच्यात ए एक्स वाय झेड कोणी, तर तिथला जो अधिकारी समाविष्ट असेल त्याच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे की पाच कोटीचं काम चालू आहे, पाच कोटीच्या कामामध्ये अशी निकृष्ट दर्जाची रेती तुम्ही वापरताय, ही की जे कोणी माती सॉरी माती हे रेती टाकली जाते, अशा ठेकेदारावरती कारवाई झाली पाहिजे. आणि कारवाई नाही झाल्यास आर पी आय जिल्हा कार्यालयावरती आंदोलन करेल आणि काम हाणून पाडेल. हे काम आता आम्ही करू देणार नाही. तिथपर्यंत हे यांच्यावर कारवाई होत नाही तिथपर्यंत आमचा लढा सुरू राहील. कारण पाच कोटीचं काम आहे, एखादी स्लॅब कोसळला गेला कारण त्याप्रमाणे त्यानं वर्क ऑर्डर दिलेले शासनाने त्याप्रमाणे तो काम करत नाही ठेकेदार, त्या पद्धतीनं काम झालं पाहिजे, एकच आमची मागणी आहे. दगड आहे, हे दगड वापरले गेले, एवढा मोठा भ्रष्टाचार आहे हा भुसावळ शहरात. सर्व तायडे साहेबाचा आशीर्वाद आहे का कोणाचा आशीर्वाद आहे याची सुद्धा कलेक्टर साहेबांनी चौकशी करावी अशी माझी विनंती आहे कलेक्टर साहेबांना. हे माती टाकलेली होती, एवढी एवढी माती होती त्यात, हे सर्व खोदलं, मी खोदायला लावलं, एवढी एवढी माती दाबलेली होती यांनी, त्याच्यात पूर्ण माती आहे. हे बा कुठं जास्त एम एमची आसारी, कुठं बारीक एम एमची आसारी वापरली गेलेली आहे. तुमचा ठेकेदार कोण आहे? ठेकेदार बेटा कोण आहे? कुठे ठेकेदार? ए बाळा इकडं ठेकेदार कुठे आहे तुमच्याकडे? कुठे आहे
ठेकेदार कोण आहे रे?
ठेकेदार कोण आहे? हा, जळगावचा ठेकेदार आहे कोणतरी. तू येत नाही का कामावर? येत नाही कामावर म्हणजे अंदाज कारभार चालू आहे, अंदा कानून सारखं काम चालू आहे यांचं. ठेकेदार कोण आहे काय आहे काहीच घेणं देणं नाही यांना, फक्त सांगून दिलं हे मटेरियल वापरा, ते मटेरियल ते वापरतात आहे ठेकेदार.
हे झाडांचे.
Star mobile and multi brand showroom में आपको मिलेंगे ब्रांडेड कंपनी के new mobile phone, second hand mobile, L E D T V, fridge, washing machine, A C व अन्य इलेक्ट्रॉनिक सामान। व आपकी सुविधा के लिए जीरो प्रतिशत से फाइनेंस भी उपलब्ध है। तो पता याद रखें, मोहम्मद अली रोड, रजा टॉवर चौक, भुसावल।
आवाज हर भारतीय की, B K Times News.
Deluxe furniture and electronics में आपको मिलेंगे cushion sofa set, bedroom set, carpet, chair, dining table के साथ इलेक्ट्रॉनिक्स में वॉशिंग मशीन, फ्रिज व अन्य प्रकार के घरेलू सामान। व आपकी सुविधा के लिए फर्नीचर और इलेक्ट्रॉनिक सामान पर जीरो परसेंट से फाइनेंस भी उपलब्ध है। तो पता याद रखें, मोहम्मद अली रोड, खड़का रोड, भुसावल। अधिक जानकारी के लिए संपर्क करें eight six double zero double eight two three double zero.